या प्रभागाचा विकास करण्याची चिंता दूर होईल अशा प्रकारचे दहिसरच्या चिंतामणीचं दर्शन घेतल्यानंतर वाटतंय.
अ, पाहायला गेलं तर केतकीपाडा वन विभागामध्ये डिक्लेअर केलेलं आहे. तसंच अ, नोटिसा जे आहेत लोकांना देण्यात आलेल्या, पालघर पालघरला शिफ्टिंग करण्याचा अ, विषय जो आहे लोकांमध्ये भीती पसरण्यात आलेली आहे, त्याबद्दल
वन जमिनीवरती माझे इथे सर्व जनता याच ठिकाणी त्यांना इमारतीमध्ये घर बांधून देण्याचा शब्द आम्ही महायुतीच्या वतीने दिला आहे. आणि इथला कुठलाही वनजमिनीवरचा नागरिक इतरत्र न जाता याच ठिकाणी त्याला चांगल्या घरामध्ये देण्याचा आमचा प्रयत्न आहे.
काय सांगणार आज आपण आलेले इकडे, त्या लोकांना काय संदेश देणार आहे?
विघ्नहर्त्या गणरायाचरणी आल्यानंतर सर्वच विघ्न दूर होतात आणि लोकांच्या गेले अनेक वर्ष ज्या अडीअडचणी आहेत, ज्या समस्या आहेत त्या गु-, दूर करण्यासाठी गणराया मला ताकद आणि आशीर्वाद दो अशा प्रकारची मी प्रार्थना केली. आणि यातील नागरिकांच्या अपेक्षा काही मोठ्या नाहीत. वनजमिनीवरचा तो झोपडपट्टीचा प्रश्न आहे आणि त्यासाठी मी शब्द दिला आहे आणि मी शब्द देत असताना विचारपूर्वक शब्द दिला आहे. आज आपल्याला कल्पना आहे की देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आहेत आणि नरेंद्र मोदींचे विश्वासू सहकारी आपल्या ह्या उत्तर मुंबईचे सांसद खासदार केंद्रीय मंत्री पियुषभाई गोयल आहेत. राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांचे विश्वासू निकटवर्ती कॅबिनेट मंत्री दर्जा असणारे नामदार प्रवीण भाऊ दरेकर आहेत. त्यामुळे दिल्लीपासून गल्लीपर्यंत महानगरपालिकेवरही आम्हाला Bharatiya Janata party, Shiv Sena, R P I महायुतीचा महापौर येणाऱ्या नजदीकच्या दिवसात बसेल आणि म्हणून हे ट्रिपल इंजिन सरकारच्या माध्यमातून येथील नागरिकांच्या ज्या ज्या अडीअडचणी आहेत, ज्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्याचा प्रामाणिक प्रयत्न करेन. प्रयत्न नव्हे तर त्या सोडवल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. वनजमिनीच्या संदर्भात उद्याच सन्माननीय आपल्या राज्याचे वनमंत्री गणेश नाईक यांच्या पाचशे छप्पन मंत्रालयातल्या दालनामध्ये मीटिंग लावलेली आहे आणि त्यानंतर मुख्यमंत्र्यांसमवेत ही मीटिंग लावणार आहे. आणि हा प्रश्न सन्माननीय केंद्रीय मंत्री पियुषभाई गोयल साहेब, सन्माननीय कॅबिनेट मंत्री दर्जा असणारे आमदार प्रवीण भाऊ दरेकर, आमदार प्रकाशदादा सुर्वे यांच्या मार्गदर्शनाखाली या विषयाला आम्ही प्रश्न सोडवण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न सुरू आहे आणि त्याला यश येईल आणि इथला वनजमिनीचा मुद्दा आहे तो आम्ही कायमस्वरूपी निकाली काढण्यासाठी यशस्वी होऊ.
नमस्कार, मी सागर पवार, युवा संघर्ष प्रतिष्ठानचा अध्यक्ष. गेली अकरा वर्षापासून आम्ही इथे गणपती बाप्पांचं स्थापना करतोय. आमच्या मंडळाचं स्थापना करण्याचं उद्दिष्टच असं होतं की केतकीपाड्यामध्ये जी गरीब जनता आहे त्यांना न्याय द्यायचा आणि त्यांच्यासाठी सामाजिक उपक्रम उपक्रम ला राबवायचे. यासाठीच आमच्या सर्व सभासदांनी आणि पदाधिकाऱ्यांनी या मंडळाची स्थापना केली आणि गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने आम्ही आमच्या विभागात प्रचंड मोठ्या प्रमाणात सामाजिक कामं केलेली आहेत. उदाहरणार्थ, महिलांना साड्या वाटप, विधवा महिलांना पेन्शनचा आम्ही सर्व करून दिलेला आहे. गरीब विद्यार्थ्यांना, आदिवासी विद्यार्थ्यांना आम्ही दरवर्षी वह्या वाट वाटप करतो मंडळातर्फे. तसेच जे इथे मुलांना शिक्षणासाठी गैरसोय असतात, त्यांना ॲडमिशनसाठी अडचण असतात, त्यांच्यासाठी आमच्या मंडळाकडून आम्ही त्यांना आर्थिक मदत करतो. आणि प्रभागातील जे पण काही कामं असतील, कोणाला अडचण असेल, कोणाला बी एम सीचा अधिकाऱ्यांचा त्रास असेल, कोणाला पोलीस प्रशासनाचा त्रास असेल, तसेच सर्वात सर्वात महत्त्वाचा वन विभागाचा जो प्रश्न आहे, त्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांनी इकडे सर्व पब्लिकला हैराण करून ठेवलेलं आहे. तर आमच्या मंडळाचे सर्व कार्यकर्ते जनतेच्या पाठीशी वन विभागाच्या समस्या सोडवण्यासाठी सक्षम असतात आणि असे अनेक उपक्रम आम्ही सतत अकरा वर्ष करतोय.
अ, आता सात दिवसाचा गणपती बसलाय, दररोज नवीन नवीन उपक्रम, अ, विविध प्रकारचे कार्यक्रम करत आहेत आणि लोकांचा कसा प्रतिसाद मिळतो?
तुम्ही आता बघताय चारशे पाचशे महिलांचा होम मिनिस्टरचा कार्यक्रम आम्ही ठेवलाय. असे अनेक साती दिवसामध्ये आम्ही अनेक नवीन नवीन कार्यक्रम ठेवतो. उदाहरणार्थ लहान मुलांसाठी चित्रकला स्पर्धा, कॅरम, जे आपल्या विभागात जे कॅरम चांगली मुलं खेळतात त्यांच्यासाठी कॅरम स्पर्धा. आणि फक्त आम्ही स्पर्धा ठेवत नाही, तर त्याच्यामध्ये आम्ही आकर्षण बक्षीस ठेवतो, जेणेकरून युवा वर्ग त्याच्यामध्ये आला पाहिजे. तसेच आम्ही बाप्पाची भव्य आगमन आगमन सोहळा करतो, तसेच विसर्जन सोहळा आम्ही करतो. आणि इथल्या नागरिकांसाठी आम्ही भंडाराही ठेवतो. कमीत कमी दोन हजार लोकांसाठी आम्ही इथे भंडारा ठेवतो. असे साती दिवस आमचे कार्यक्रम असतात, भजन असतात, कीर्तन असतात आणि लोकांचा प्रचंड मोठा प्रसिद्ध प्रतिसाद असतो. माझ्या अंदाजे कमीत कमी सात दिवसामध्ये दहा हजार भक्तजन बाप्पांचं दर्शन घेऊन जातात.
आता पाहायला गेलं तर नुकतेच प्रकाश दरेकर जे आहेत ते पाया पडून गेले आणि वन विभागाची उद्या मीटिंग लावण्यात आली आहे, त्याबद्दल आपण काय सांगाल?
आमचा दहिसरचा चिंतामणी हा नवसाचा गणपती आहे. कारण इथे बरेचसे उदाहरणं मी तुम्हाला सांगेन, ज्यांनी कोणाला मूल होत नाही त्यांनी नवस केलाय तर त्यांना मूल झालेलं आहे. तसंच सन्माननीय आमचे नगरसेवक प्रकाश दरेकर साहेबांनी तुम्हाला बाईट दिली आणि सांगितलं की वन विभागाचा प्रश्न आम्ही मिटवणार, आणि त्यांना दुसऱ्या सेकंदामध्ये कॉल आला की वन मंत्र्यांनी मिटिंग लावली. म्हणजे आमच्या गणपती बाप्पाचा एवढं मोठं म्हणजे लोकांसाठी भाग्य आहे की प्रकाश दरेकर मंडपात आले, दर्शन घेतलं आणि वन विभागाचा प्रश्न सुटवायला सोडण्यासाठी सुरुवात झाली.
अ, स्थानिक नागरिकांना काय आव्हान?
स्थानिक नागरिकांना मी आव्हान करेन की गणपती बाप्पांच्या आशीर्वादाने सन्माननीय आमचे सर्वांचे नेते प्रवीणभाऊ दरेकर साहेब, तसेच आता जे नवनिर्वाचित नगरसेवक प्रकाशभाऊ दरेकर साहेब यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहा. आपला जो वन विभागाचा प्रश्न जो आहे, गेली सत्तर वर्षे जो आपल्याला त्रास होतोय त्या प्रश्नातून, तो प्रश्न शंभर टक्के मार्गी लागणार आहे. आणि आपला सर्वांचे एक नशीब चांग समजतो मी की आता आपले खासदार पण देशाचे मोठे नेते आहेत, त्याच्यामुळे आपल्या ह्या इकडचा जो प्रश्न आहे तो नरेंद्र मोदी साहेबांकडे पण आपल्या खासदारांनी पोहोचवलेला आहे. त्यामुळे मला आशा आहे की आपला हा वन विभागाचा प्रश्न आणि जो लाईट पाणीचा प्रश्न आहे तो शंभर टक्के मिटला जाणार आहे. आणि मी प्र-, नागरिकांना या माध्यमातून सांगेन की कोणीही कोणाला घाबरू नका, कसल्याही अफवांना बळी पडू नका. आपला गणपती बाप्पा दहिसरचा चिंतामणी आपल्या सर्वांची काळजी घेण्यासाठी सक्षम आहे.